कृष्ण.
का कोण्या गावावरून आले आपण?
आम्ही औंढा तालुका.
औंढा तालुक्यातून. अ, गाव ढेगज, अ, हिंगोली जिल्हा.
ढेगज, हिंगोली जिल्हा.
वा, हिंगोली जिल्ह्यामधून. आणि किती वर्ष झाले वारी करताय?
तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाले. काय काय वाटतं तुम्हाला वारीबद्दल?
खासच मजा वाटते आम्हाला.
खूप आनंद आहे.
हा, आनंद आहे, आनंद आहे. घरची येतोच येत नाही आम्हाला.
घरची ध्यानच नाही येत, घरचं ध्यान कर यायलाच नाही पाहिजे.
हा, नाही द- दरवर्षी वाटते यावं.
वा वा, यावंसं वाटतं ना माऊलीची पालखीचे चाहूल आल्यावर लगेच वाटतं की पावला आपसुक इकडे नाही.
हा, लयच मजा येते. हा हा हा.
वा, बघा माणसांचा किती प्रेम आहे माऊलीबद्दल.
आनंद घेऊ.
ज्या वेळेस माऊलीच्या पालखीचं चाहूल माणसाच्या कानावर समजा सर्व वारकऱ्याच्या कानावर पडते, त्यावेळेस आपसुकच पावलं हे माऊलीच्या वारीच्या दिशेने वळतात आणि आळंदीकडे लगेचच कितीही कामं असले तरी सोडून सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी वारीमध्ये सहभागी होण्यासाठी येतात. वा, खूप आनंद आहे. जय हरी माऊली. अजूनही सुद्धा तीन साडेतीन वाजतापासून आज साडेतीन चार वाजता आहेत तोपर्यंत अखंड जनसमुदाय हा वारीमध्ये सतत चालत आहेत. विठ्ठल नामाच्या गजरामध्ये या ठिकाणी दिंड्या आपापल्या स्थानापर्यंत पोहोचत आहेत आणि आपापल्या विसाव्यावर या ठिकाणी जात आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता बराच जन समुदाय या ठिकाणी आपल्या माऊलीच्या पालखीमध्ये सहभागी होऊन आनंद घेत आणि आनंदमय वातावरणामध्ये या विठ्ठल रुक्मिणी यांच्या दर्शनासाठी जात आहेत. रामकृष्ण हरी माऊली. हरी माऊली, आपण परत एक बाबांचं या ठिकाणी मनोगत आपण घेणार आहे. मला दोन मिनिटं. रामकृष्ण हरी बाबा, कोण्या गावावरून आले आपण?
रामकृष्ण हरी. आम्ही करंजी गरड,
करंजीकरण, तालुका जिल्हा
तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
जिल्हा. बरं, किती वर्षापासून वारी करताय आपण?
अ, पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले वारीला. बघा वा. आणि काय आपल्याला कसं वाटते वारीमध्ये आल्यानंतर?
वारीमध्ये छान वाटते, काय दुखणं नाही, काय नाही.
बर,
जय हरी, सर आनंद.
सर्व आनंद. बाकी तुम्हाला म्हणजे वारीमध्ये आल्यानंतर घरचं वगैरे ध्यान, कधी संसाराची प-, संसाराची काही चिंता वाटते का?
काहीच नाही, काही लेकरा बाळाची नाही, कोणाचीच नाही, काही चिंता येत नाही, शेतीची नाही, काहीच नाही.
बघा, शेतीची चिंता नाही, लेकरा बाळाची नाही, कोणाची चिंता नाही. बघा सर्व या ठिकाणी शिनभाग हारून या ठिकाणी वारीमध्ये आणि सर्व संसारावर संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला. या युक्तीप्रमाणे सर्व वारकरी या ठिकाणाहून आपली वारी पूर्ण करत आहेत. बरं माऊली, आता या ठिकाणी समोरचा मुक्काम को-, कुठं आहे तुमचा?
आमचा बरडमध्ये, बरडच्या पुढे तीन किलो नाही, समोरचा उद्याचा नातेपुत्यावर.
आता उद्याचा मुक्काम, उद्याचा मुक्काम नातेपुते आणि माऊलीचा सुद्धा उद्याचा मुक्काम नातेपुते याच ठिकाणी आहे. त्यामुळं बघा हा आनंद एकदम सर्वजण सा-, माऊली कोण्या गावावरून आले आपण?
रामकृष्ण आहे. धोडप उगले,
धोडप, भोगले धोडप, जिल्हा वाशिम जिल्हा.
तालुका रिसोड, वाशिम.
आणि किती वर्षापासून वारी करताय?
पहिलंच वर्ष आहे.
पहिलं वर्ष आहे. काय वाटतं वारीबद्दल?
अं,
फार आनंद.
फार आनंद आहे.
आनंद आहे ना?
हो.
काय काही वाटतं का, म्हणजे काही तकलीफ तुम्हाला काही यावंसं वाटतं का परत?
नाही नाही, तपली काय. हो.
काही वाटणार नाही ना का नाहक आलो म्हणून?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
एकदम आनंद.
Fresh fresh.
बाकी कोण्या दिंडीमध्ये, कोण्या कुठल्या कोण्या गावच्या दिंडीमध्ये?
आम्ही वडजी.
वडचीकर यांच्या दिंडीमध्ये.
हो.
वा. मुक्काम कुठे?
मुक्काम बाट बरड बरड.
बरड. अच्छा, बरं ठीक आहे. आता विसाव्यावरती चालले का तुम्ही?
हो.
चालेल, बघत बघू शकता आपण या ठिकाणी माऊली विसाव्यावरती आता म- जी भाविक मंडळी आहे ती विसाव्यावरती येत आहेत आणि सर्वजण आपापल्या दिंड्या आता प्रत्येक जण विसाव्यावरती येत आहेत आणि आपला विसावा या ठिकाणी बरड येथे आज माऊलीचं विसावा आहे. आपण बघू शकता बरेच भाविक मंडळी अजून सुद्धा रस्त्याने चालूच आहेत आणि सकाळी साडेतीन वाजतापासून आतापर्यंत ही या ठिकाणी अखंड जनसमुदाय हा माऊलीच्या दिंडी सोहळ्यामध्ये चालत आहे. हरिमाऊली, आपण आज एका आजीची या ठिकाणी मुलाखत आपण घेणार आहेत. काय प्रतिक्रिया आहेत आजीच्या त्या आपण या ठिकाणी आज जाणून घेणार आहेत. गेल्या वर्षी आजी किती वर्ष वारी करताय तुम्ही?
आम्ही दोन वर्ष झाले वारी करतो.
दोन वर्ष झाले वा आजीची वारी चालू आहे. कसं वाटतंय वारीमध्ये आल्यानंतर?
चांगलं वाटते.
दुःख वगैरे विसरता सगळे?
हो.
काही सुना घेण्याचं लेकराचं ध्यान येते?
नाही, काहीच नाही.
घरच्या संसाराचं ध्यान?
काहीच नाही.
बघा, संसाराचं अजिबात ध्यान नाही. या ठिकाणी वारीमध्ये आल्यानंतर सर्व शिनभाग या ठिकाणी हारून जातो आणि भगवंताच्या वातावरणामध्ये आणि भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी तल्लीन होऊन. मला एक सांगा, कोण्या गावावरून आले तुम्ही?
करंजी गाव.
तालुका जिल्हा?
अं, रिसोड तालुका, वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्ह्यामधून आजी आलेले आहेत. हा. या ठिकाणी आपण बघू शकता खूप दूर दूरून भाविक मंडळी या ठिकाणी येत असतात. बरं, मला सांगा, तुम्हाला वारीमध्ये आल्यानंतर काही त्रास,
काहीच नाही, काहीच नाही.
हातपाय वगैरे दुखणं काही?
काहीच नाही.
बरं, आनंद वाटतो ना एकदम?
आनंद वाटतो.
बघा, या ठिकाणी खूपच आनंदाचं वातावरण. आज सकाळी साडेतीन वाजतापासून चालत चालत या ठिकाणी आलेल्या जवळपास पंचवीस किलोमीटर आणि बघा त्यांच्या चेहऱ्यावरती किती आनंद आणि समाधान आहे. आणि दिंड्या लाखोच्या संख्येनं आज भाविक मंडळी या ठिकाणी येत आहेत. आणि माऊली, आपण आज बरड येथे माऊलींची मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आपण जमलो आहोत.
रामकृष्ण हरी माऊली. हा,
आपण विचारणार आहोत माऊलींना काय त्यांचं मत आहे. आणि माऊली, मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून हा या ठिकाणी गंध लावाची सेवा करताय?
हे ना, हे गंधावर सेवा कमीत कमी वीस पंचवीस वर्षापासून.
म्हणजे पंचवीस वर्षापासून तुम्ही दरवर्षी वारीला गंध लावायला येता, म्हणजे नाही निस्वार्थ सेवा या ठिकाणी तुमची चालू आहे.
हो. हो.
आणि तुमचं गाव कुठलं?
सांगवी.
सांगवी, तालुका फलटण तालुका.
हा. फलटण, सातारा जिल्हा.
असं. तर तुम्हाला काय वाटतं वारी बद्दल दरवर्षी काय आनंद वाटतो ना?
हा, म्हणजे आनंद वाटतो. हा हा, आनंदाची वारी म्हणून आम्ही आता वय वय माझं शहात्तर आहे, पंच्याहत्तर एक वर्ष शहात्तर.
उत्सुकता असते ना वारीची? शहात्तर वर्ष वय. वा वा. बघा, यांचं पंच्याहत्तर शहात्तर वर्ष वय होत आहे जवळपास.
हा,
गेली पंचवीस वर्ष नितांत या ठिकाणी वारीच्या दरवर्षी वारीमध्ये गंध लावण्याचं काम.
वारी ऐकून घ्या, कमीत कमी वारी तुकाराम महाराजाचे दहा अकरा, माऊलीच्या कमीत कमी बारा ते पंधरा.
वा वा वा. माऊलीची पंधरा वेळेस पंधरा वर्ष लगातार चालत वारी आणि जगद्गुरु तुकोबाराय यांची सुद्धा अकरा वर्ष वारी पायी यांनी चालत केलेली आहे.
काय चालत केलं.
खरोखर माऊलीचा आणि आज सुद्धा त्यांचं वय पंच्याहत्तर असून असं सुद्धा वाटत नाही की ते पंच्याहत्तरचे आहेत. एकदम तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात अशा प्रकारे माऊली या ठिकाणी दरवर्षी उत्साहाने. बरं, आनंद वाटतो का वारीचा?
वारीचा आनंद आहे म्हणूनच आम्ही आलोय.
वा वा
वारीत नाचत गात खात जायचं, गाणं म्हणत क- प्रवचन करीत, कीर्तन करीन, ऐकून प्रवचन ऐकून आपला आनंद लुटायचा वारी.
वा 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 वा. आनंद, वारीचा आनंद बघा किती सुखद आणि जीवन कसं सुखी आहे त्या ठिकाणी आपल्याला कळलेलं आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
आपण परत एका आजीला आता भेटलो आहोत, त्यांची आता थोडक्यात आपण वारीबद्दल काय मत आहे ते विचारू. आजी, कुठलचे आहे तुम्ही?
करंजीची.
अं, जिल्हा कोणता तुमचा?
वाशिम.
बरं, किती वर्षापासून वारी करता?
पाच पाच वर्षापासून.
पाच वर्ष झाले वारी करताय.
हा.
बरं, काय वाटतं तुम्हाला वारीबद्दल?
काहीच नाही, एकदम चांगलं.
चांगलं वाटते का?
एकदम.
बरं, काय घरची आठवण?
काहीच नाही.
सुनानं काढून देवलं म्हणून आल्या का वारीमध्ये माऊली अं, वारी निघाल्यानंतर थांबा वाटत नाही घरी म्हणून आल्या?
नाही हो बापा, काढून नाही दिलं. घरी नाही राहा वाटत.
वा वा वा.
हा, करमत नाही.
घरी बघा, घरचा कुठलाही प्रपंचाचा ताण नाही आणि आपसुकच वारी ज्यावेळेस वारीचे जायचं म्हणून कानावर पडतं की आपसुकच त्यांचे पावलं माऊलीच्या दिशेने वळतात, बरोबर ना?
हो हो.
कानावर वारीचे वारीत जायचं शब्द पडले की घरी थांबवत नाही.
थांबा वाटतच नाही.
वा वा वा. बर, काय वाटते तुम्हाला वारीबद्दल?
लय मस्त वाटते.
आनंद आहे?
हो, लय आनंद.
काही अं, पायगी दुखायचा काही त्रास?
काहीच नाही.
काही वाटत नाही इकडे आल्यानंतर. वा वा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अं, कोणतं गाव तुमचं?
आमचं गाव रिसोड, तालुका वडजी.
वडजी मधून आले, रिसोड तालुका. अं, बरं, तुमचा किती वर्षापासून वारी करताय?
आम्ही करतो जवळजवळ वीस एक वर्ष झाले असतील.
वीस वर्षापासून वारी करताय. बरं, काय वाटतं तुम्हाला वारीबद्दल?
हो. आम्हाला वारीशिवाय करमतच नाही.
करमतच नाही, घरी राहा वाटत नाही वारी आली की म्हणा.
हो. नाही, घरी राहू वाटत नाही.
बर बर, तुमचं काय किती वर्षापासून को- कोण्या दिंडीमध्ये आहे तुम्ही?
आम्ही आमच्या इथे पांडुरंग महाराज आहेत, त्याची आम्ही सर्व जवळजवळ शंभर एक माणूस आहे.
हा. अच्छा.
हं, श- शंभर माणसाचा आमचा ताफा आहे पूर्ण.
वा वा. शंभर माणसांचे या ठिकाणी दिंडी सोहळा घेऊन आपण व- वडजीमधून या ठिकाणी आलेले आहेत माऊलीच्या पालखीमध्ये सहभागी होण्यासाठी.
हो.
बर,
हो.
मग आता यानंतर अ, समोर अ, मुक्कामाची व्यवस्था
मुक्कामाची व्यवस्था आहे ना, सर्व झालेली.
सर्व झालेली आहे. वा वा. बर, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.